आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महसूल विभागातील पंच्याहत्तर हजार पदांची भरतीची प्रक्रिया आहे ती प्रलंबित असल्याचा मुख्यमंत्री साहेब यांना पुढील गोष्टींचा बघा मित्रांनो, त्यांना श्री दीपक चव्हाण फलटण आणि श्री रईस शेख भिवंडी पूर्व सन्माननीय मुख्यमंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? तर मित्रांनो, शासकीय पदभरती व प्रक्रियेत सुसूत्रता नसून राज्य सरकारने जाहीर केलेल्या पंच्याहत्तर हजार पदांच्या भरती प्रक्रियेला ब्रेक लावला असून विविध खात्यांमध्ये रिक्त असलेल्या वर्ग तीन व वर्ग चारच्या पदांची भरती भरती जी आहे ती महसूल विभागीय स्तरावर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे खरे आहे काय? तर असल्यास महसूल विभागीय स्तरावर भरती करण्याकरिता प्रत्येक खात्याचे प्रादेशिक नियुक्ती अधिकारी नियुक्ती करून रिक्त पदांसाठी प्रत्येक महसूल खात्यात विभागात स्वतंत्र जाहिरात प्रसिद्ध करणे, भरती प्रक्रिया राबवण्यासाठी कंपन्यांबरोबर स्वतंत्र करार करणे आणि प्रत्येक विभागात समान पदांसाठी वेगळी परीक्षा घेणे ही प्रक्रिया राबवावी लागत असून सरकारने नियुक्त केलेल्या टी सी एस व I B P S या कंपन्यांचा देखील एक दोन पदांचा संपूर्ण भरती प्रक्रिया राबवणे आणि ती सादर करणे कंपन्यांना त्रासदायक ठरत असल्याने ही भरती प्रक्रिया खोळंबली असल्याचे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी त्या सुमारास निदर्शनास आले आहे. हे खरे आहे काय? तर प्रश्न विचारण्यात येईल आलेले आहे. असल्यास रिक्त पदांच्या भरती प्रक्रियेस वेळ लागणार असल्याने महसूल विभागीय स्तरावर विविध खात्यातील पदे भरण्यापेक्षा प्रत्येक खात्यात विभागीय स्तरावर रिक्त पदांची माहिती मुख्यालयाकडून मागवण्यात आली आहे आणि सर्व राज्यांसाठी एकत्रित जी भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यासाठी कंपन्यांबरोबर एकत्रित करार करावा याकरता शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? तर बघू शकता श्री एकनाथ शिंदे त्यांनी हे खरे नाही तर त्यांनी उत्तर दिलेले आहे मुख्यमंत्र्यांनी. बघू शकता, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त पंच्याहत्तर हजार पदभरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला. या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घे घेण्यात आलेले आहेत. तर बघा काय काय निर्णय घेण्यात आलेले आहेत. दुय्यम निवड सेवा मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब व गट क अराजपत्रित गट स वर्गातील सरळ सेवा पदभरतीच्या कार्यपद्धती संदर्भात क्रमांक दिनांक चार मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. यांचे संबंधित विभागीय आयुक्त व महसूल या संबंधित महसूल विभागातील जिल्हा परिषद वगळून सर्व जिल्हास्तरीय पदांकरता परीक्षा घेण्याच्या दृष्टीने यांनी संबंधित महसूल विभागातील जे एकत्रित कार्यक्रम आहेत त्यांच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर सदर पदांच्या स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने T C S I one Tata consultancy services limited या I B P S कंपन्यांकडून इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल. तर मित्रांनो बघू शकता सिलेक्शन कंपन्यांमार्फत घेण्यात शासन निर्णय दिनांक इथं बघू शकता एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच गट क संवर्गातील लिपिकवर्गीय पदांपैकी लिपिक टंकलेखनाची पदे प्रथम टप्प्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात शासन निर्णय क्रमांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे.
तर मित्रांनो इथं बघू शकता की दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातींसाठी कमाल वयोमर्यादेत दोन वर्षांची शिथिलता देण्यात यावी. तर मित्रांनो इथं बघू शकता दोन वर्ष, ठीक आहे, आणि तीन मार्च रोजी होण्याच्या शासन निर्णयान्वये देण्यात आले आहे. या अनुषंगाने पदभरती प्रक्रियेसाठी पंचवीस, सव्वीस व दोनशे छप्पन्न पदा बघा पदांवरती नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच एक लाख त्रेपन्न हजार सहाशे चाळीस पदांची भरती प्रक्रिया सुरू असून यामधील तेहतीस हजार सहाशे त्रेसष्ट पदांवर नियुक्ती देण्याची अंतिम कार्यवाही पुढील टप्प्यात सुरू आहे. अशा प्रकारे प्रशासकीय विभागांकडून पदभरतीची कार्यवाही सुरू असून प्रक्रिया खोळंबलेली आहे, हा प्रश्न उद्भवत नाही. तर मित्रांनो ही बघा मुख्यमंत्री साहेबांनी ही सर्वात मोठी अपडेट आपल्याला दिलेली आहे पदभरती संदर्भात. अशा नवनवीन अपडेटनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.